शिंदेंचं समीकरण ढासळलं, ठाकरे बंधूंची गुप्त भेट आणि महापालिकेतील महाभूकंपाची चाहूल. शिवसेना ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन भगिनी पक्षांमधील राजकीय संबंधात अचानक ऊब आली आहे आणि त्या उष्णतेची झळ थेट एकनाथ शिंदेच्या गोटात जाणवू लागली आहे. 27 जुलै रोजी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्रीवर आलेले राज ठाकरे केवळ शुभेच्छा देऊन गेले नाहीत, तर त्यांनी राज्याच्या राजकारणात नवा भूकंपीय संकेत सोडला आहे. या भेटीमुळे सुरू झालेल्या चर्चांना सध्या राजकीय वर्तुळात जोरदार वेग मिळाला आहे. एकीकडे भाजपने मुंबई महापालिकेवर कब्जा मिळवण्यासाठी मोठा आराखडा आखलेला असताना दुसरीकडे राज आणि उद्धव यांच्या युतीची शक्यता शिंदे भाजप गठबंधनासाठी राजकीय झटका ठरू शकते. शिवसेनेचा पारंपरिक मराठी मतदार आणि मनसेचा आक्रमक युवा वर्ग एकत्र आल्यास मुंबई महानगरपालिका निवडणुकीतील भाजपचा डाव पूर्ण उधळण्याची शक्यता आहे. शिंदे गटाच्या अंतर्गत चर्चा काही काळापूर्वीपर्यंत अशी होती की राज ठाकरे कदाचित त्यांच्यासोबत येतील, पण आता मातोश्रीवरील भेटीने सर्व आशा धुळीस मिळाल्या आहेत. राज ठाकरे यांनी ज्या प्रकारे प्रत्यक्ष भेट घेऊन शांततेत मोठा संकेत दिला आहे, त्याचा अर्थ सामान्य मतदारही समजू लागला आहे, ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येत आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार राज आणि उद्धव यांच्यात महत्त्वाच्या मुद्द्यांवर सुस्पष्ट चर्चा झाली असून आगामी काळात युतीसाठी औपचारिक घोषणा होण्याची शक्यता आहे. यामुळे शिंदे गटात अस्वस्थता अधिकच वाढली आहे. ठाकरे नाव अजूनही मराठी मनात जिवंत आहे आणि जर ते नाव पुन्हा एकत्रित झालं तर ते फक्त युती नाही, तर एक लाट असेल आणि त्या लाटेत शिंदे भाजपची नौका डगमगेल हे निश्चितच. Sahyadri Maza News करता सूरज देशमुख, अमरावती.